यावेळी सायंकाळचे 7:30 होत आहे. आपण ऐकत आहात आकाशवाणी यवतमाळ केंद्राचे कार्यक्रम 102.7 मेगाहर्ट्झवर प्रसारित करीत आहो शेतकरी बंधू आणि भगिनींचा कार्यक्रम किसान वाणी.
किसान वाणी, किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
कार्यक्रमात आपलं स्वागत आणि सुमेध मुंगलेचा सप्रेम नमस्कार.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि 60 वर्ष वयापासून 3000 रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
55 रुपये ते 200 रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात 18 ते 40 वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे.
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रमात यानंतर ऐकूया प्रगतिशील शेतकरी मोहगनी वृक्ष लागवड करणारे श्रीकांत लाकडे, मुक्काम खैरगाव कासार, पोस्ट वरद, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ यांची सुमेध मुंगले यांनी घेतलेली मुलाखत. शेतकरी बंधूंनो, किसानवाणी या आपल्या कार्यक्रमामध्ये आपण विविध प्रकारच्या मान्यवरांच्या मुलाखती घेत असतो. त्यामध्ये तरुण शेतकरी, तज्ज्ञ, शास्त्रज्ञ, श्रमिक, कामगार ही सगळी मंडळी आपल्या किसानवाणीच्या माध्यमातून आपले अनुभव या ठिकाणी कथन करत असतात आणि या अनुभवाचाच फायदा त्यांना या कार्यक्रमाअंतर्गत आपली प्रगती साधत असतात. तर आज आपल्या स्टुडिओमध्ये प्रगतिशील शेतकरी श्रीकांत लाकडे, मुक्काम खैरगाव कासार, पोस्ट वरद, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ हे आज आलेले आहे. नमस्कार.
नमस्कार मंडळी.
लाकडेजी, की तुमच्याकडे शेती किती आहे?
सर, माझ्याकडे 45 एकर इरिगेशन शेती आहे.
तर हे शेती करत असताना तुम्हाला कुठल्या काही अडचणी येते का?
भरपूर अडचणी येतात.
हं, हं.
दैनंदिन जीवनामध्ये आम्ही आता शेती करत असताना मजुरांचा तुटवडा आम्हाला भासवतो.
हं. हं. नक्कीच.
काही वेगवेगळ्या कार्यासाठी जी संख्या अवेलेबल पाहिजेत होती ती मजुरांची मिळत नाही.
हं. हं. अच्छा.
म्हणजे आम्हाला बाहेरगावून मजूर आणावा लागतो.
हं. बरं. तर ही झाली अडचण. पण शेतीमध्ये तुम्ही कसल्या प्रकारची पिके घेता? ती तुम्ही घेत हं, हं.
तीनही पिके घेत असतो आम्ही.
खरीप हंगामातील घेतो आणि रब्बी आणि उन्हाळी पिकेसुद्धा आम्ही शेतामध्ये घेत असतो.
अच्छा, अच्छा. हं. अच्छा.
आणि त्याचसोबत माझ्याकडे फळबागसुद्धा आहे.
हं.
आम्ही खरीप हंगामामध्ये कापूस, सोयाबीन, तूर आणि रब्बीमध्ये हरभरा, गहू आणि उन्हाळीमध्ये भुईमुग.
हं. अच्छा. हं. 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 अच्छा, भुईमुगाचं पीक घेता. तुम्ही बोलताना म्हटलं की फळबाग लागवडसुद्धा तुमच्या शेतामध्ये तुम्ही केलेली आहे.
भुईमुगाचं.
तर कुठल्या प्रकारचे फळं तुमच्या शेतात आहे?
माझ्या शेतामध्ये जाम, मोसंबी आणि सीताफळ या तीन फळबागाची आम्ही लागवड केलेली आहे.
हं. अच्छा. हं, हं.
सोबतच मोहगुनी, सागाचाच एक प्रकार असल्यासारखा मोहगुनीची सुद्धा आम्ही लागवड केलेली आहे आणि ते 6 एकरामध्ये आहे आणि ते कॉन्ट्रॅक्टिंग फार्मिंग आम्ही कंपनीसोबत करार केलेला आहे आणि MRGS मार्फत त्याला सबसिडीसुद्धा आहे.
हं, हं. अच्छा. हं, हं. हं. बरं.
अशा पद्धतीची आम्ही या 45 एकरामध्ये आम्ही या विविध पिकाचा समावेश केलेला आहे.
हं, हं. हं. तर आता बोलताना तुम्ही सांगितलं की मोहगणी पीक जनरली शेतकरी आपल्याकडले हे पीक घेत नाही किंवा हे झाडाची लागवड करत नाही. तर याबद्दल थोडी सविस्तर माहिती आमच्या शेतकरी बांधवांना सांगाल का?
तर ही कंपनी आहे हैदराबादची.
हं.
या कंपनीसोबत आम्ही करार केलेला आहे आणि एकरी
हं. हं, हं. हं.
50,000 रुपये त्या रोपाची कॉस्ट आहे, 100 रुपये कलम आणि 5 वर्षापर्यंत त्यांच्यासोबत तो करार आहे.
अच्छा. हं. हं.
इवन ते लागवडीपासून तर आपल्याला 10 वर्ष, 12 वर्ष ते झाड मोठे होईपर्यंत ते आपल्याला मार्गदर्शन करणार आणि आपल्या उत्पन्नातील मिनिमम 10% ते ते प्रॉफिट घेणार.
हं. अच्छा. हं, हं. हं. अच्छा.
अशा पद्धतीचं त्यांचं गाईडलाईन, आपली शेती आणि MRGSचं वगैरे सगळं फायलिंग वगैरे ते कंपनीतील सदस्यच करून देणार.
अच्छा. हं. हं, हं. हं, हं.
अशा पद्धतीचा जो प्लांट आहे.
अच्छा.
गेल्या वर्षीच माझी जूनमध्ये त्याची लागवड झालेली आहे.
हं.
आज ते झाडं मिनिमम 2 फुटाचे आहे.
हं. 2 फुटाचे आहे. तर मग हे जे झाड तुमच्या शेतामध्ये तुम्ही लावलं, तर याच्यामध्ये काही आंतरपीक वगैरे घेता येते का?
हो, आंतरपीक घेतलेलं आहे.
हं.
सोबतच आम्ही कापूस लावलेला आहे त्याच्यामध्ये आणि तूर पण लावलेली आहे आणि त्या झाडातील अंतर आहे 10 बाय 6चं
अच्छा. हं. अच्छा, 10 बाय 6चं आहे.
आणि त्याच्या मधातमध्ये आम्ही मग तूर लावलेली आहे.
हं.
6 फुटाच्या गॅपमध्ये 2 तुरीचे हे टाकलेले आहे आणि आडव्या ह्याच्यामध्ये आम्ही कापूस लावलेला आहे.
हं. बरं. अच्छा. तर या पद्धतीचं तुम्ही म्हणजे या मोहगणी या वृक्षाची लागवड केलेली आहे. तर या व्यतिरिक्त अजून कुठल्या प्रकारचे तुम्ही पीक तुमच्या शेतामध्ये घेता?
आता आम्ही जाम लावलेला आहे.
हं.
त्याची आम्ही साधारणतः लागवड 8 बाय 10वर केलेली आहे आणि जो 10चा गॅप असते त्याच्यामध्ये
हं. हं, हं.
3 तास आम्ही म्हणजे 6 तास 1.5-1.5 फुटाचे आम्ही असे सोयाबीनचे आंतरपीक म्हणून लावलेले आहे.
हं, हं. अच्छा. हं.
आणि तुरी पण लावतो.
बरं.
मोसंबीच्या जो प्लांट आहे म्हणजे 6 बाय 6 मीटरचा असतो ते, तर त्याच्यामध्ये सुद्धा मधातला जो गॅप आहे त्याच्यात सुद्धा आम्ही जांब लावलेला आहे.
हं. हं, हं.
असा माझा एकूण 13 एकरचा जांब आहे तायवान जातीचा.
अच्छा, तायवान जातीचा. म्हणजे त्याचं मग फळधारणा कधी होते?
फळधारणा आता चालू आहे.
हो का?
मिनिमम आपल्याला ऑगस्टपासून स्टार्ट होते आणि आता आमची तोडाई झालेली आहे.
हं. अच्छा.
यावर्षी मला आहे ना आत्ता 800 कॅरेट जाम आम्ही मार्केटला नेलेला आहे.
हं. बरं.
आता लगेच पुढल्या महिन्यामधून पुन्हा स्टार्ट होणार
हं.
आणि तो एप्रिल मेपर्यंत चालेल.
बरं.
तर हो, मार्केटिंग होते.
आणि त्याचं मग मार्केटिंग होते का?
आम्ही नागपूरला नेतो, चंद्रपूरला आणि वणीला, आणि 5-6 कॅरेट रोजचे आमच्या मोहदा मार्केटला किंवा काही छोटे व्यापारी आहेत ते माझ्या शेतातून घेऊन चाललेले आहे.
हं. बरं. हं, हं. अच्छा. हं, हं. अच्छा.
पांढरकवड्याला सुद्धा आम्ही नेत असतो
अच्छा, या पद्धतीत तुमचं
आणि यवतमाळला पण आणत असतो आम्ही.
हं, हं. बरं, आता हे जे तुम्ही पेरूची लागवड केली तुमच्या शेतामध्ये, तर याची लागवड आणि व्यवस्थापन कशा पद्धतीने करता?
तर व्यवस्थापन करायच्या अगोदर उन्हाळ्यामध्येच आपल्याला 1 बाय 1चा खड्डा करून त्याच्यामध्ये चुना टाकून
हं. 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 हं, हं.
बुरशी चढू नये म्हणून मोरचूद वगैरे आणि त्याला थोडंसं उन्हामध्ये शेकू द्यायचं, त्याच्यामध्ये राखट टाकायची.
हं, हं. हां. हं.
अशा पद्धतीचं गड्ड्याचं व्यवस्थापन केल्यानंतर जेव्हा पावसाळा सुरू होतो त्यावेळेस आपण तायवान जातीच्या कलमांची मिनिमम साधारणतः 1 फूट असलेले, जास्त हायटेड किंवा जास्त जी कलम आहे मोठी त्याचा वापर न करता साधारणतः 1 फुटाची जी काही कलम आहे अशाच कलमांचा मी निवड केली.
हं. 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 हं.
साधारणतः जून जुलै महिन्यामध्ये या तायवान जातीची आम्ही लागवड करत असतो.
बरं. हं, हं.
आज या जांबाला, माझ्या शेतातील जांबाला आता तिसरं वर्ष चालू आहे.
हं. अच्छा.
आणि यावर्षी म्हणजे गेल्या वर्षी आम्ही भरघोस उत्पन्न घेऊ शकलो नाही, कारण की एक प्लॉट तयार झाला होता फक्त 13 एकरमधला.
हं. अच्छा. हं, हं. हं.
आता यावर्षी 13 एकरमधला पूर्णहीच्या पूर्णही प्लॉट आज लागवड म्हणजे चांगल्या पद्धतीची फळधारणा झालेली आहे.
हं. हं, हं. अच्छा.
तर आज आम्ही त्याची स्वतःच मार्केटिंग करत असल्यामुळे आज माझ्या घरामध्ये 2.5 ते 3 लाख रुपये आलेले आहे.
हं, हं. हं. अच्छा. म्हणजे उत्पन्न बऱ्यापैकी झालं.
उत्पन्न बऱ्यापैकी आहे. अजून आता माल चालू होईल पुन्हा दुसऱ्या लॉटचा.
हं. चालेल. आणि हे करत असताना काही त्याच्यावर रोगकिडीचा प्रादुर्भाव जाणवतो का फळांवर?
हो, जाणवतो.
हं.
फळमाशी आहे आणि त्या फळमाशीसाठी आम्ही एक ट्रॅपसुद्धा लावलेले आहे.
हं. अच्छा.
आणि त्या ट्रॅपमुळे फळ म्हणजे जे नर कीटक आहे तो त्या ट्रॅपमध्ये अडकतो आणि फळ जी कीड आहे तर फळ हां, तर ते आहे ना, त्याचा प्रादुर्भाव कमी होतो.
हं. हं, हं, हं. हो. हं, हं. ते नियंत्रणात येते. कमी होतो. अच्छा. तर हे झालं, परंतु काही जंगली प्राण्यांचा सुद्धा त्रास असतो. तर तसा काही माकडं आहे किंवा रानडुक्कर आहे, याच्यात काही त्रास वगैरे आहे का शेतात?
आमचं जे गाव आहे, मी तर नेहमीच म्हणत असतो की माझं गाव म्हणजे सह्याद्रीच्या कुशीत असल्यासारखं आहे.
हं, हं. हं, हं.
कारण की चारही बाजूनं जंगल.
हं.
म्हणजे माझं जे गाव आहे ते अवनी वाघीणचं क्षेत्र तुम्ही ऐकलं असेल, तर त्या क्षेत्रामध्ये माझं गाव आहे.
अच्छा. हो. हं.
आणि चारही बाजूनं जंगल असल्यामुळे रानडुक्कर, वानर, रोही या प्राण्यांचा खूप त्रास आम्हाला सहन करावा लागतो.
हं, हं. हं. हं, हं. प्राण्यांचा. हं. एवढं मोठं आव्हान स्वीकारून फळबागाची लागवड केलेली आहे.
हो. त्याच्यासाठी आम्ही आता शेतामध्ये झटका बॅटरी वगैरे यूज करत असतो.
हं, हं.
रात्री माणूससुद्धा असतो शेतामध्ये राखणदार म्हणून.
अच्छा. हं.
आणि विविध उपाययोजना रानडुकरांना हकलण्यासाठी बॅटरीवरचे जे आवाजांचे हे आहे ते शेतामध्ये लावलेले आहे.
हं, हं. हं. हं.
संध्याकाळी ते त्या पद्धतीने आवाज वगैरे काढत असतात किंवा मग पाखरं वगैरे हकलण्यासाठी त्या याला चक्का असतो की नाही, त्याला एक साखळी किंवा ग्लास बांधून तो फिरत असतो आणि मग तो ताट वाजवतो.
अच्छा. हं. हं, हं, हं. हं.
अशा पद्धतीचे नवनवीन उपक्रम आम्ही आमच्या शेतामध्ये केलेले आहेत.
अच्छा, अच्छा. हो. तुम्ही बोलताना परत सीताफळ लागवड सुद्धा सांगितली होती.
हो.
तर सीताफळाबद्दल काय सांगाल?
सीताफळाचं अजून पीक आमच्या हातात आलेलं नाही.
हं.
परंतु आता त्याला 3 वर्ष झाली. ग्रोथ पण छान आहे आणि म्हणजे फक्त आम्ही घरी खाण्यापुरतेच आम्ही पिकून राहिलो.
अच्छा.
म्हणजे आत्ता फक्त स्टार्टअप झालेला आहे.
हं, हं. अच्छा.
पुढल्या वर्षी आम्ही त्याचं मार्केटिंग पण करू आणि चांगलं उत्पन्न आम्हाला त्या याच्यातून मिळेल असं आम्हाला वाटते.
हं. किती झाडं आहेत?
सीताफळाचे मिनिमम 1700 ते 1800 झाडे आहे.
अच्छा. काही त्या व्हेरायटीचं नाव वगैरे काही?
NMK gold.
NMK gold. म्हणजे विद्यापीठाने शिफारस केलेलं.
हो, विद्यापीठाने शिफारस केलेली आहे आणि त्यांचं जे फळ आहे ते विदाऊट बियाचं आहे.
हं. हं. अच्छा, म्हणजे सीडलेस.
सीडलेस आणि त्या सीडलेस कमी बिया असलेल्या फळाचा जो गर आहे याच्यापासून आपण श्रीखंड वगैरे बनवतो, तर मार्केटमध्ये छान म्हणजे प्राईज मिळतात त्यांना.
अच्छा. हं. अच्छा. हं, हं, हं.
तर आम्ही याच वाणाची आम्ही निवड केलेली आहे.
अच्छा. या व्यतिरिक्त काही भाजीपाला लागवड वगैरे शेतात?
भाजीपाला आम्ही फक्त घरी खाण्यापुरतं करत असतो. म्हणजे तसंच पालक, मेथी, सांबार.
हं, हं. अच्छा. काही जनावर वगैरे आहेत का?
हो, माझ्याकडे 4 बैलं, दोन गाई पण होत्या, परंतु वाघाच्या दहशतीमध्ये आम्ही त्या गाई विकून टाकल्या.
हं. हं, हं. हं. अच्छा.
आता चार बैलाची जोडी, आता दोन बैलावर आलो.
हं.
आणि आज आता या पुढल्या महिन्यातच आम्ही एक छोटा ट्रॅक्टर घेतला, कारण की फळबाग आहे, एवढं मोठं क्षेत्र आहे.
हं. हं, हं. हं, हं. बरोबर.
माझ्याकडे दोन मोठे ट्रॅक्टर आहे आणि एक छोटा.
हं, हं. अच्छा.
आता आम्ही हे पण जोडी विकून आता पूर्ण तंत्रज्ञानाच्या साहाय्यानेच आम्ही शेती करणार, कारण की मजुरांचा खूप तुटवडा आहे, माणसं मिळत नाही, तरी या गोष्टीकडे मग वळावं लागलं.
हं, हं. तंत्रज्ञानाचा जोड. नक्कीच. हं, हं. हं, हं. नक्कीच. तर तुम्ही सांगितले की तुमच्याकडे इरिगेशन आहे, तर पाणी पुरते का?
हो, पाणी पुरते.
विहीर आहे.
विहीर आहे, पूर्ण क्षेत्रामध्ये विहीर आहे.
हं.
काही शेतामध्ये नाला पण जाऊन आहे, काही शेतामध्ये कॅनॉल पण आहे.
हं, हं. अच्छा.
आणि आमच्या गावाच्या वर एक धरण आहे वरदला, तर त्याच्यामुळे आमच्या गावाच्या म्हणजे पाण्याची पातळी खूप वाढलेली आहे.
हं, हं. हं. हं, हं.
मिनिमम 50-100 फुटावरच आमच्या गावामध्ये पाणी लागते.
अच्छा. त्याच्यामुळे पाण्याचा प्रश्न नाही.
पाण्याचा प्रश्नच नाही.
अच्छा.
म्हणजे वरदला धरण आहे, त्याचा फायदा आम्हाला जास्त होतो.
हं, हं. म्हणजे शेतकरी बांधवांना होतात तुमच्या गावाकडल्या.
होतो.
तर लाकडेजी, तुम्ही अतिशय मनमोकळे आणि तुमचेवाले अनुभव या ठिकाणी आमच्या स्टुडिओमध्ये येऊन कथन केले, त्याबद्दल मी आकाशवाणीच्या वतीने आपले आभार मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आत्ताच आपण प्रगतिशील शेतकरी मोहगनी वृक्ष लागवड करणारे श्रीकांत लाकडे, मुक्काम खैरगाव कासार, पोस्ट वरद, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ यांची सुमेध मुंगले यांनी घेतलेली मुलाखत ऐकली. शेतकरी बंधूंनो, कार्यक्रमात एक महत्त्वाचं निवेदन ऐकूया. शेतकरी बंधूंनो, हॅलो कास्तकार हा फोन इन कार्यक्रम शनिवार आणि रविवार दिनांक 1 आणि 2 नोव्हेंबर 2025 रोजी किसानवाणी अंतर्गत प्रसारित होईल. या कार्यक्रमात आपणही सहभागी होऊ शकता. आपण आपले शेतीविषयक प्रश्न वा समस्या विचारा, त्याला तज्ज्ञ, शास्त्रज्ञ आणि अधिकारी उत्तर देतील आणि त्याचं प्रसारणही केलं जाईल. तेव्हा आपले शेतीविषयक प्रश्न वा समस्या विचारा. गुरुवार दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 ते 4 या कालावधीत तुम्हाला फोन करायचा आहे 07232 245464 या फोन क्रमांकावर आणि म्हणायचं आहे हॅलो कास्तकार. निवेदन संपलं.
हर जोखिम से निकल कर फसल आए, सुरक्षित हो जाए. फसल बीमा से हर किसान अब आत्मनिर्भर हो जाए.
संकट के समय प्रधानमंत्री फसल बीमा योजना किसानों के लिए वरदान है।
अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं। अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाएं, कोई फिक्र नहीं,
क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा।
बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा।
योजना से हर साल जुड़ रहे हैं 5 करोड़ से ज्यादा किसान। अब आपकी है बारी।
नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी समिति, बैंक शाखा, अधिकृत बीमा कंपनी या जन सेवा केंद्र में स्वेच्छा से करा सकते हैं पंजीकरण।
फसल बीमा पोर्टल या फसल बीमा ऐप द्वारा भी कराया जा सकता है पंजीकरण।
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपकी फसलों का संपूर्ण सुरक्षा कवच। कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार।
तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, पुन्हा भेटूयाच पुढील कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत मी सुमेध मुंगले घेतो आपली रजा. नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
माहितीचं वावर KISANVANI.